नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या या डिजिटल युगात शेती ही केवळ परंपरेवर नाही तर तंत्रज्ञानावरही अवलंबून झाली आहे. आज शेतकरी मोबाईलच्या मदतीने हवामान अंदाज, बाजारभाव, पीक विमा, रोग निदान, सरकारी योजना या सगळ्या गोष्टी घरबसल्या जाणून घेऊ शकतो. मोबाईल हा आता केवळ फोन करण्यापुरता मर्यादित राहिला नाही, तर तो शेतकऱ्यांचा साथीदार बनला आहे. आज मी तुम्हाला अशा 10 महत्त्वाच्या मोबाईल ॲप्सबद्दल सांगणार आहे ज्यांचा वापर केल्याने शेती सोपी, स्मार्ट आणि फायदेशीर होऊ शकते. सुरुवात करूया सरकारच्या सर्वात मोठ्या योजनेपासून. PM Kisan Samman Nidhi. PM Kisan app हा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. या ॲपच्या मदतीने प्रत्येक शेतकरी आपला हप्ता वेळेवर आला की नाही ते पाहू शकतो, नोंदणी करू शकतो आणि eKYC पूर्ण करू शकतो. पूर्वी यासाठी शेतकऱ्यांना तालुक्याला जावं लागायचं, तासनतास रांगेत उभं राहावं लागायचं. पण आता मोबाईलमधून 2 मिनिटात संपूर्ण माहिती मिळते. कल्पना करा, एखाद्या शेतकऱ्याने संध्याकाळी शेतातून घरी येताना मोबाईल उघडला आणि लगेचच त्याला हप्त्याचे पैसे खात्यात जमा झाल्याची खात्री पटली. किती मोठा दिलासा वाटेल ना? पुढचा ॲप म्हणजे Kisan Suvidha App. या ॲपमध्ये हवामान अंदाज, बाजारभाव, पीक संरक्षण, कीड नियंत्रण तसेच सरकारी योजनांची माहिती उपलब्ध आहे. एखाद्या शेतकऱ्याने उद्या पेरणी करायची की नाही याचा निर्णय घ्यायचा असेल तर तो या ॲपमध्ये पाहू शकतो की पुढचे काही दिवस पाऊस कसा येणार आहे, बाजारात कोणत्या पिकाला किती भाव आहे हे देखील थेट मोबाईलवर कळतं. म्हणजेच शेतकऱ्याला बाजारपेठेतील चढउतार आधीच समजतात आणि तो योग्य निर्णय घेऊ शकतो. Pusa Krishi ॲप हे भारतीय कृषी संशोधन संस्था ICARIARI ने विकसित केलं आहे. हे ॲप शेतकऱ्यांसाठी खूप उपयोगी आहे, कारण यात संशोधनातून मिळालेली नवीन वाणं, उत्तम बियाणं, माती व्यवस्थापन आणि शेतीतील नवीन तंत्रज्ञानाची माहिती मिळते. एखाद्या शेतकऱ्याला टोमॅटो लागवडीसाठी कोणतं नवं वाण अधिक उत्पादन देईल हे जाणून घ्यायचं असेल तर Pusa Krishi ॲप त्याला सगळं मार्गदर्शन करतं. म्हणजे संशोधन संस्था थेट शेतकऱ्याच्या खिशात पोहोचली आहे असं समजा. यानंतर येतं PMFBY प्रधानमंत्री फसल बीमा योजना ॲप. हा ॲप पीक विम्यासाठी खास आहे. इथे शेतकरी ऑनलाईन नोंदणी करू शकतो, आपलं प्रीमियम किती आहे ते मोजून पाहू शकतो आणि क्लेम दाखल करून त्याचा स्टेटस देखील तपासू शकतो. पूर्वी विमा हा शेतकऱ्यांसाठी खूप क्लिष्ट विषय होता, पण आता मोबाईलमुळे तो सोपा आणि पारदर्शक झाला आहे. एखाद्या शेतकऱ्याचं पीक वादळामुळे खराब झालं तर त्याला कार्यालयात वारंवार धावपळ करायची गरज नाही. मोबाईलवरूनच तो आपला अर्ज करू शकतो. शेतकऱ्यांसाठी हवामान माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. मेघदूत ॲप हे खास हवामान अंदाजासाठी तयार केलं आहे. यात जिल्हानिहाय पुढील काही दिवसांचं हवामान आणि पिकांसाठी योग्य सल्ला दिला जातो. उदाहरणार्थ, पुढील 3 दिवस सतत पाऊस होणार असेल तर ॲप शेतकऱ्याला खतं टाकू नका असं सांगेल. म्हणजे पाऊस होऊन खतं वाहून जाण्याचा धोका टळतो. हे ॲप खरंच शेतकऱ्याच्या निर्णय प्रक्रियेला खूप मदत करतं. हवामानाबरोबरच वीज पडण्याचा धोका हा मोठा प्रश्न आहे. यासाठी दामिनी लाइटनिंग अलर्ट ॲप विकसित केलं आहे. हे ॲप शेतकऱ्याला 20 ते 40 किलोमीटर अंतरावर वीज पडणार असेल तर आधीच इशारा देतं.
त्यामुळे शेतकरी वेळेवर सुरक्षित ठिकाणी जाऊ शकतो. शेतकऱ्यांच्या जीवित सुरक्षेसाठी हे ॲप अमूल्य आहे. शेतमाल विक्रीसाठी बाजारपेठेची अचूक माहिती मिळणं खूप आवश्यक आहे. इनाम नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट ॲप या ॲपमध्ये देशभरातील मंडईंतील दर आणि आवक याची माहिती मिळते. शेतकरी आपला माल कोणत्या बाजारात जास्त भावात जाईल हे पाहून तिथे विक्री करू शकतो. आजवर शेतकऱ्याला आपल्या गावाजवळच्या बाजारावरच अवलंबून राहावं लागायचं, पण आता तो संपूर्ण देशभरातील बाजारभाव पाहू शकतो. यामुळे त्याला योग्य दर मिळण्याची संधी वाढते. पिकांवर कीड किंवा रोग आल्यानंतर शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागतं. पण आता Plantix क्रॉप डॉक्टर ॲप या ॲपमुळे हे टाळता येतं. शेतकरी आपलं पिकाचं फोटो काढून या ॲपमध्ये अपलोड करतो आणि काही क्षणातच ॲप त्याला सांगतं की कोणता रोग किंवा कीड आली आहे आणि त्यावर काय उपाय करायचा आहे. अगदी औषधं कोणती वापरायची, किती प्रमाणात वापरायची याचं मार्गदर्शन देखील मिळतं. याशिवाय दोन Apps आहेत जे शेतकऱ्यांना प्रगत शेतीसाठी खूप मदत करतात, AgriApp आणि BharatAgri App. ॲग्री ॲपमध्ये शेतीसाठी पॅकेजेस, माती चाचणी, ड्रोन सर्व्हिसेस आणि स्मार्ट फार्मिंग तंत्रज्ञानाची माहिती मिळते. BharatAgri ॲपमध्ये हवामानावर आधारित सल्ला, खतं बियाणं ऑनलाईन खरेदी तसेच तज्ज्ञ डॉक्टरांशी थेट बोलण्याची सुविधा आहे. म्हणजे शेतकऱ्याला शहरातल्या कृषी तज्ज्ञापर्यंत पोहोचायची गरजच नाही, तो मोबाईलवरून थेट सल्ला घेऊ शकतो. शेवटी एक महत्त्वाचं ॲप म्हणजे IFFCO Kisan App. यात शेतकऱ्यांना इफको कंपनीच्या सेवा, नॅनो फर्टिलायझर, ड्रोन बुकिंग, हवामान अंदाज आणि बाजारभावाची माहिती मिळते. मोठ्या कंपन्यांच्या सेवा आता थेट शेतकऱ्याच्या मोबाईलवर उपलब्ध झाल्या आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहिलं की मोबाईलमध्ये फक्त 10 Apps असतील तर शेतीसाठी लागणारी प्रत्येक माहिती आपल्या हातात असेल. PM Kisan ॲपपासून ते IFFCO Kisan ॲपपर्यंत ही सगळी Apps शेतकऱ्याला आर्थिक मदत, हवामान अंदाज, बाजारभाव, पीक विमा, कीड, रोग निदान आणि आधुनिक तंत्रज्ञान देतात. आजची शेती ही फक्त नशिबावर नाही तर योग्य माहितीवर अवलंबून आहे. योग्य वेळी योग्य माहिती मिळाली तर शेतकरी अधिक उत्पादन घेऊ शकतो, जास्त नफा मिळवू शकतो आणि आपलं जीवनमान सुधारू शकतो. त्यामुळे बांधवांनो, हे Apps नक्की वापरा आणि डिजिटल शेतीकडे पाऊल टाका. तुम्हाला या 10 ॲप्सपैकी कोणता ॲप सर्वात जास्त उपयुक्त वाटतो ते कॉमेंटमध्ये जरूर लिहा. आणि हो, अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.